हे बी एक पागल आणि हे बी एक पागल दगड. हा.
तर मंडळी, तुम्ही म्हणशाल का आज गुढीपाडवा आहे, आज आहे नऊ तारीख आणि आमच्या घरावर आम्ही गुढी का उभारली नाही?
तर गुड मॉर्निंग, राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एक व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपला आहे आता हा I think सहावा व्हिडिओ आहे. मी काय बघितलं नाही मागं किती व्हिडिओ पेंडिंग पडलेत आपले, बरेचसे व्हिडिओ पेंडिंग पडलेत. आणि आज आहे गुढीपाडवा, म्हणजे आपलं मराठी माणसांचं नवं वर्ष आजपासून सुरू होतं. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आता उन्हातानाची मस्तपैकी आम्ही खतरनाक जिरव राहिलो, कारण पाईपलाईनीला येऊ राहिले आपले कांद्याचे गंज आडवे. मग पप्पा म्हणले की ते गंज पहिले भरून घेऊ, मग बी लागलोय आम्ही गंज भरायला. आणि काय आता.
तर मंडळी, कांदे भरायचं काम तर अजून बाकी आहे, पण आपल्याला जे आहे ते पैप ट्रालीत भरायचे आणि मम्मीचं चाललंय इडं सण करायचं काम. तर बघू शकता, आता गरम गरम भजे निघालेत आणि आता अजून भज्याचं पीठ सोडायचंच काम चाललंय. स्वयंपाक रेडी झाला, अजून पुरणाच्या पोळ्या बाकी आहे. बाकी देवांचे नैवेद्य वगैरे झाले वाटतं देऊन, तर पुरणाच्या पोळ्या अजून बाकी आहे, तर त्या होतील. झाल्या का? हा, पुरणाच्या पोळ्या बी झाल्या. आणि आता मी मस्त गार पाणी बघतो प्यायला. हे बघा, चिल्ड वॉटर आहे. आता पाणी पितो आणि लागतो पैप भरायला. तर मंडळी, मी तर ट्रालीत पैप भरले आणि आता चाललोय मी ते खाली करायला. म्हणजे पुढं तर आपलं चालू आहे बघा इकडं पाईपलाईनीचं काम. तर तिकडं आपल्याला हे पैप खाली करायचे. तर ट्रालीत बघू शकता पैप भरले. तर हे पहिले खाली करतो, तिकडे नेऊन त्यांना जोडायला सुरुवात करून देतो आणि मग बघूया आपण पुढं काय कामाचं नियोजन आहे. मंडळी, साऱ्या गावाचा आदबलो होतो आणि हे पैप ट्रालीत भरून आणले आणि ते आता सांगू राहिले मला का म्हणे पैप टाकून घेतले आम्ही आमचे, तो पैप आता दुसरीकडे नेऊ. तर साऱ्या गावाचा हात बाहेर लावलंय मला सोळा.
तुम्हाला उन्हातानाच्या हार्दिक शुभेच्छा. दादू शेटला पण उन्हातानाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आपले साडी शॉट वर्कर आले पैसे न्यायला. One point three million views घेतले यांनी इंस्टाग्रामवर, नाद नाही करायचा डायरेक्ट. मंडळी, उन्हात तानाच्या सर्वांना शुभेच्छा घेऊन आम्ही निघालो आता घराकडं. साडी शॉट आले आणि साडी शॉट आले ट्रॅक्टर घेऊन चालले तान तान. तर यांना उता असा आलाय, माणसं पाहून का नुसते ट्रॅक्टर फोकारीत आहे. शेटचं इकडं कानात मुंगळा घुसला आता. लईच अवघड काम आहे अंकुश भाऊचं, कुठेही झोपात आहे.
तर मंडळी, तुम्ही म्हणशाल का आज गुढीपाडवा आहे, आज आहे नऊ तारीख आणि आमच्या घरावर आम्ही गुढी का उभारली नाही? तर विषय असा आहे का आमचे दोन्ही घर एकत्र आहे, बघू शकता. आणि विषय असा आहे याचा का आम्ही गुढी का उभारती नाही, तर झालं होतं असं का आमची जी काही दोन का तीन पिढ्यां अगोदर अं, म्हणजे असं लहान पोरगा असेल तर ते काय होतं, त्याची मम्मी स्वयंपाक करत होती आणि ते मम्मीकडे काहीतरी खायला मागायला गेलं सकाळी सकाळी. तर मम्मी त्याची जी आई असेल ती त्याला बोलली की निवत जाऊ दे देवाचे आणि मग देतो, कारण कसं आपल्या का अंधश्रद्धा आहे, आधी देवाला दिल्याशिवाय आपण खायचं नाही. आणि नेमकं आमच्या घरात काय होतंय की सकाळी सकाळी कामांच्या लाईनी असल्यामुळं ती सकाळी सकाळीच खायला मागते. मग ते लहान पोरांनी जर मागितलं असेल, समजा आता आमची वैष्णवी अशा वयात जर ते पोरगा असेल तर त्या टायमाला तुम्ही विचार करा की तांब्याचे भांडे असायचे, ग्ला ग्लास असतील किंवा तांबे असतील तर ते तांब्याचे भांडे असायचे. तर त्याची गुढी उभारलेली होती आणि काहीतरी कारणास्तव तो तांब्या जसा खाली पडला तर तो तो त्या लहान बाळाच्या डोक्यात पडला. डोक्यात पडला तर त्या लहान बाळाचा तिथं जीव गेला. आणि त्याच्यामुळं त्या दिवसापासून तो जसा शेवटचा आमचा गुढीचा सण झाला तर त्यानंतर अजून एकदाही आमच्या घरावरती गुढी उभारली गेली नाही आहे. त्यानंतर दुसऱ्या वर्षी उभारली होती गुढी, पण त्याही वर्षी काहीतरी मॅटर झाल्या कारणाने तेव्हापासून जशी बंद केली आहे तशी आमच्या जेजूरकरांच्या घरावरती गुढी उभारली जात नाही. तुम्ही कुठलेही जेजूरकर घ्या, त्यांच्या घरावरती अद्याप तुम्हाला नायगावमध्ये गुढी उभारलेली दिसणार नाही. आता आमचे पाच घर आहे पाठीमागं, एकाही घरावर गुढी नाही आहे.
तर मित्रांनो तंगडीत तुडवीत तुडवीत आलोय आपल्या फार्म हाऊसच्या रस्त्याला. घरापासून आपली रँड्री का सकाळी इकडे राहून गेली, ती न्यायची आता. मग आता चाललोय पायी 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 पायी. तर जातो, आपली रँड्रिका घेतो, तांबाट्याच्या जाळ्यात तोडेल त्या गाडीत भरून द्यायच्या आहे, त्या भरून देतो आणि मग आपल्या पाईपलाईनीच्या कामावर जावं लागेल आपल्याला. तर बघूया नेमकं पुढं पुढे काय होतंय ते तुम्हाला कळेलच व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो आपल्या हिरोन्या मिनी बाका स्वरूपा कसे पाहू राहिले या. तर मित्रांनो आपल्या जुलीने ना एवढा घाण विषय करून टाकलाय, ती पिल्ल ये बा अशी गबाळा गुबाळात घेऊन आली, एवढ्या भारी जागेवर ठेवले ते, ते पा काय कातून बिडलंय प्यायला. ही आमची इशी अँड वो हे आमची वशी, जी की मागाशी तिच्या दिदीच्या डोक्यात मारून पळाली. मोटर काय चालू करून राहिली ग तू?
बंद केली का?
हा, कोणाकडे चालू आहे मोटर? पाळी कोणाची आहे? मग कोणी चालू केली ती? चालू कोणी केली होती? तुम्ही? तू गेलती का? का बरं भरलं का मग? मग काय चालू करून राहिली आता?
पंड
काय डोक्यात फरक आहे का? तिकडे पाणी आहे का त्या विहिरीमध्ये? येडे का तुम्ही काही पागल कुणीकडचे काही बी करते.
मला
हे बी एक पागल आणि हे बी एक पागल. दगड हा बुक्कीत टेंगुळा आणि बुक्कीत,
मामी या बटत टिंगू आली एवढं.
हा एका बोटात टेंगुळा आणि वय घरी जाय वय घे झोपून चालले बॉट.
झोपायला झोप आली पाहिजे ना.
हा हा ट्याव ट्याव करून दाखव, ट्याव ट्याव म्हणजे मी सगळ्या सगळ्या आत्यान त्यांना दाखवतो, कर ट्याव ट्याव कर.
पाच आले पाच. आता पप्पा किती का दाखव.
हा डोक्यात फरक पडेल आणि वागा त्या पाळी आमची आली मोटर ढळून दिली खुशाल.
हा काय तुम्ही काय
लाज नाही शरम नाही तुम्हाला, लाज नाही शरम नाही तुम्हाला पटायला पाहिजे. काय वागत आहे आणि काय करते. हा आमच्या हिरण आहे तरी बरं रे तुमच्यापेक्षा हे हरणं. का रे हरणं आमचे चवाचेच हरणं. ए हरणी काय ग?
आण ना मॅगी होय ना.
मॅगी बिगी काय भेटणार नाही, कामाधंदे करा गपचित. असं बायकोच्या ताब्यात जाऊन कुठं जीवन आहे का माणसाचं? तुम्ही किती गेले आख्या खानदान नाही गेलो आपला, तर मी काय जाणार आहे
काहीच बोलू नका.
मग? काय आम्ही का बिना डब मारल्याची राहणार आहे का कोणाला आम्हाला?
तू व्हिडिओ कर, काहीच बोलू नका.
सत्य आहे ते सांगताय बाबा. काय बाबा काय खोटं सांगू राहिले काय?
काय दादा होय ना रे.
ए गपरे, काय मॅगी मॅगी लावली साऱ्या गावाची. सणासुदीचे एक तर शिळ्या भाकरी खाऊ घातलाय मला.
निघ ना म्हणून मॅगी घेऊन ये, आयुष्यभर मॅगी खाशील.
हं? हा सालभर मॅगी खाऊन फुगायचंय मला, आई तेच पोट कमी व्हायना मला. तू कुठं चालली आता?
मॅगी आणायला.
तो डोक्यात फरक पडलाय काय? हा येडी बिडी झाली काय तू?
मोकळा करून घ्या.
हा ना, आकली देव राहिला काय?
काय साडे तेराशे रुपये रात्रीच गेले माही काढली.
आपले दे ना पाठवून,
अरे पाहिलं नाही का मावला?
आपले दे ना पाठवून. साडे तेराशे ना आम्हाला जाईल का? तो मला याच्यापेक्षा भारी होता का?
माल भारी नाही राहत आहे त्याचा.
तो तिकडं पाय ना
मायाच्यापेक्षा बोगस माल होता.
मग. हा सतराशे ना जाईल काय? तर मंडळी आताच मला फोन आलाय का पैप घेऊन ये. म्हणजे सोळा पैप मी ट्रालीत भरून ठेवली होती, ती ट्राली तर घराजवळ आणली होती आपण, आणि आता ही ट्राली घेऊन जायचंय आपल्याला हे पैप घेऊन. म्हणजे अजून याच्यात सोळा प्लस सोळा बत्तीस पैप अजून भरायचे आणि हे टोटल पाईप आपल्याला घेऊन जायचे पाईपलाईनीच्या कामावर. आता पाईपलाईनीचं काम जे आहे ते दुसऱ्या ठिकाणी गेलंय, तर तिथलं ठिकाण तुम्हाला दाखवतो ना. अजूनही बरेच जण विचारताय का पाईपलाईनचं काम किती दिवस चालणार आहे, तर अजूनही पाईपलाईनीचं काम दहा ते वीस दिवस पूर्ण होत नाही आपल्याला. कारण कसं तीन साडेतीन किलोमीटर अंतर आहे पाईपलाईनचं, आणि ते अंतर पुरं करता करता आमचे एवढे लागले का विचारू नका. पहिले आता पाईप घेऊन जातो आणि मग तिथला सीन दाखवतो. बॅट बॉल खेळायला गेलते पण यांचा फकार गाडा म्या एका फोनवरच केला. आणि हे शेट म्हणत्या का ह्या ट्रॅक्टरचं नेमकं हायड्रोलिक का बंद झालं? तर मित्रांनो सगळं झालंय, पण आमच्या शेटनी अशी गडबड केली का पैपच मोजले नाही टाकतानी, आणि साऱ्या गावाचे दोन दोन पैप खाली घेत आहे आणि दोन दोन पैप
शेट शेट कोणचे दाखव ना, शेट कोणचे दाखव ना, मागे मागे कर, मागे कर शेट कोणचे.
अजून राव राव मोजू राहिले, पैप काय भरायचं नाव घेऊन नाही राहिले. नाही.